माझी मागणी एवढीच आहे की समजा माझ्यावर जे आरोप लागले तर पाटील जे समजा बोलते माझं एवढंच म्हणणं आहे की आमच्या दोघांचे पिण्या कर टेस्ट करण्यात येईल जर जर काय गुन्हा सिद्ध झाला तर मी ती शिक्षा भोगायला तयार आहे आणि जर नाही गुन्हा सिद्ध झाला तर मग ह्याचे परिणाम त्यांना भोगाव त्याच्याकडे रेकॉर्डिंग आहे दादा गरुड यांना जाऊन भेटल धनंजय मुंडे साहेबाला तिथून कॉल करतो दादा गरुड म्हणजे ठरून कार्यक्रम आहे का होतं कडे आहे नेमकं काय म्हणलं माझी मागणी एवढीच आहे की समजा माझ्यावर जे आरोप लागले तर माझं म्हणणं की आमच्या टेस्ट करण्यात जेवढ्या चौकशात सीबीआय असेल ईडी असेल ह्या सार्या चौकशा लावण्यात याव्यात ह्याच्या जर मायावर जर काय गुन्हा सिद्ध झाला तर मी ती शिक्षा भोगायला तयार आहे आणि जर नाही गुन्हा सिद्ध झाला तर मग ह्याचे परिणाम त्यांना भोगावं लागतील काय आरोप केले माझ्यावर त्यांनी सुपारीचा आरोप केला मी त्याच्यामुळे आहे का हर एक टी चौकशी असो नार्को असो हर प्रत्येक मी सामोरं जायला तयार आहे माझी आणि त्यांच्याकडे दुसरी गोष्ट म्हणजे दादा गरुडने जे रेकॉर्डिंग दिल्या तर त्या सुद्धा व्हायरल करा मला त्याच्यात तुमच्याकडे कुठं तुमच्या सुपारीचा विषय त्यांच्याच पुराव्या विषय दादा गरुड मला बोलत होता आणि मला ते करायचं बी नव्हतं मी दादा गुरुडला ला म्हणत होतो रेकॉर्डिंग माझ्याकडे मी तुला पैसे देतो धनंजय मुंडे सांग माझा माझा कुठं सीडीआर मध्ये कुठं संबंध नाही आला काय नाही आणि माझ्यावर जे आरोप लागलेत ते सिद्ध होते ना यासाठी चौकशीत आणि नार्को टेस्ट मध्ये कोर्टाने जामीन दिला तुम्हाला काय कोर्टाने निरीक्षण नोंदवलं काय म्हणले कोर्ट तुम्हाला काहीच आढळलं नाही त्याच्यात ते चार्जशीट द्यायचं का तुम्हाला ते चार्जशीट बघा त्याच्यात जर काय आणि दुसरी गोष्ट ह्यांच्याकडे रेकॉर्डिंग आहे दादा गरुड ह्यांना जाऊन भेटलं धनंजय मुंडे साहेबाला तिथून कॉल करतो दादा गरुड म्हणजे ठरून कार्यक्रम आहे का हो आणि माझा जर कुठं सीडीआर मध्ये कुठं फोन मध्ये धनंजय मुंडे सोबत जर माझं जर काय असेल तर काढा ना ते येणार मला तीन महिने आतमध्ये टाकलं मी आतापर्यंत मी समाजसाठी काय नाही केलं माझं नाव कशामुळे बदनाम करायचं मी ह्यांच्यासाठी काय नाही केलं आजपर्यंत दोन हजार मी मुंबईला माझ्या गावातून बैलगाडी वडीत नेलेली माझ्या पाया चप्पल सुद्धा नव्हती बैल नव्हते स्वतः मी समाजासाठी माझ्यासाठी वडील नेलेली तुमच्यावर कारण काय तुम्ही जुने साथीदार आहात इतक्या वर्षात तुम्ही कोपर्टीच्या पासून तुम्ही सोबत आहात मग तुमच्यावर आता का आरोप केले असेल असं वाटायला लागले तुम्हाला काय नाव मग ते एसआयटी चौकशी मध्येच कळल ना माझ्यावर कशामुळे आरोप केले तर तेच तुम्हाला हा मला तेच हवंय माझी मागणी एसआयटी नार्को टेस्ट ईडी सीबीआय सरि त्यांची आणि माझी व्हायला पाहिजे ह्याच्यात कुणी कुणाकून काय गाबाळ घेतलंय का मी ना ना जर काय घेतलं असलं तर मी ते शिक्षा भोगायला तयार आहे ना तिथं तर झाकणार नाही ना काही मी जर कुणाचे दोन पाच रुपये घेतले असले तर मी सिद्ध होईन त्याच्यात त्याने घेतले असले तर ते सिद्ध होते ना कुणी गबाळ घेतले घेतले असेल त्या शिष्टमंडळा मधले निघाल ना एक ना एक चौकशीत निघण कुणी काय घेतलंय काय नाही ते झाकण्यासाठी मला काय माहीत झालं तर त्याच्यामुळे मला गुंतलं आणि काय सिद्ध झालं ह्याच्यात गुतून माझं इनाकारांना बदनाम केलं माझं सारी चव्हाट्यावर इजत आणली अख्या महाराष्ट्रामध्ये समाजासाठी एवढं हे करून जेव्हा ह्यांच्यावर टाइम आला तर सारे फुटले होते मी ह्यांच्या बाजूने बैठ दिली मला नव्हते का पैसे भेटत त्या टायमाला आणि पन्नास लाखात मी सुपारी घेईन दोन कोटी म्हणले हो ना, ना ते पोरगा म्हणतो ना मला दीड कोट्याच बाद झाले तुम्हाला पन्नास काहीतरी असं बोलला ना ते पण मला त्याच्याकडूनच रेकॉर्डिंग घ्यायच्या होत्या ना त्या काय ह्यांच्या विरोधातल्या रेकॉर्डिंग होत्या आणि बी आहेत त्यांच्याकडे त्या दादा गरुडने रेकॉर्डिंग दिलेलंय त्यांना मला करा व्हायरल त्याच्यामध्ये जर कुठं असेल सुपारीच तर चौकशी होणारच एस आय नारको को असेल ते तुम्हाला का गुतवलं असं वाटायला तुम्हाला म्हणजे तुमच्या मनात काय शंका माझ्या मनात शंका का मी त्यांना वाटलं असं ह्याला सर आपलं काय माहीत झालं असतं आपण काय केलंय काय नाही त्या ही मला गुतीला असं हाय ना मी कोणची चौकशी हो मी जातो ना समोरे मी काही केलंच नाही तर मी माझ्यावर धब्बा लावून कशामुळे घेऊ एवढा मोठा समाजाचा डाग आंदोलन काय झालं असं वाटायला तुम्हाला आंदोलनात आता ते एसआय चौकशीतच निघेल काय झालं काय नाही मी आता इथं काय सांगू शकतोय हा माझ्या प्रकरणाची करा ना त्यांची माझी तर झालीच पाहिजे ना नारकोटे हा मग त्या आंदोलनातलं काढायला पाहिजे ना जेवढे त्या सिस्टम मंडळात आहेत कुणाचं कुठं काय कोणी कुठं काय केलंय ते सार ना तुम्हाला माहिती होत मला माहिती मी बरोबर योग्य वेळेला बोलतो काय एस पी साहेबांनी काय सांगितलं तुम्हाला एसपी साहेब म्हणले ह्याला एएनसी केस आहे म्हणले ह्याच्यात काहीच नाही तुम्हाला एवढे दिवस कस काय लागले पण आमचे वकील सुद्धा मॅनेज केले आमचे वकील मॅनेज केले आमचे जामीन नाही होऊन दिले सुद्धा म्हणलं ह्या केस मध्ये काय ढेकळ नाही ह्या केस मध्ये कुणी मॅनेज केले आता तुम्हीच ओळखून घ्या कुणी मॅनेज केलं तुम्ही कशाला कोणाचं नाव घेऊ त्यांचे प्रतिनिधी आले होते ना ना तुम्ही चार चार्जशीट देतो त्या चार्जशीट मध्ये बघा तीन महिने राहू शकतो ते माणूस त्या केस मध्ये आणि आता मी बी आब्रु नुसकण्याचा दावा टाकणार आहे ना ते केस सुटल केस मी चालू करणार आणि केस सुटल्याच्या नंतर आब्रु नुसकण्याचा दावा टाकणार यांच्यावर सरावर टाकणार जे जे होते ते ते तिथं माफी नामाज काय घेते आमचे ते दादा गरुड हसत हसत काय सांगतो असं झालं तसं झालं ठरून तिथूनच धनंजय मुंडेला दादा गरुड कॉल करतो दादा गुरु, देड़ा देड़ा। दादा गुरु ते आता टी मध्ये सर कुणाचा माणूस आहे का मग ते मला धमकून माफी नामा हे घ्यायला ठरून असतो केलेले मी चौकशी कोणच्या बी चौकशीला कोणच्या बी टेस्टला मी तयार आहे ना मी जर गुन्हा केला असला तर मी कशाला मागणी करीन कोपर्डीच काय इतिहास कोपर्डीत बरोबर होता गरांगी पाटला बरोबर आता काय झालं मी कोपर्डी मध्ये मी शिक्षा काढली पाट पाटलाने नाही काढली मी शिक्षा काढली वीस महिने जेलला होतो पाच वर्षाची शिक्षा लागलेली मला जामीन सुद्धा नाही झाला हे सांगितलं कोर्टामध्ये मारा असं तर ते सुद्धा पूर्ण आहे हे काय म्हणले तुम्ही जर पोरा हो, नारायण गडाचा कार्यक्रम कॅन्सल होईल तुम्ही जर नाही मारलं तर मी पासे घेईल हे म्हणले होते का नाही ते बी नार्को टेस्ट मध्ये येईल आणि एसआयटी मध्ये ते सुद्धा येईल मी लय काढणार मी आज दोन दिवसांनी बोलतो तुम्हाला पाटील कुठं जिल्हा होते मी जेलला होतो पण गेले तर सोबतच त्यांनीच नेलत ना तुम्हाला का नाही त्यांनीच नेलत ना दुसरा कोण ने सर त्या मला ट्राचर केले त्यांच्यावर दिला त्यांच्यावर आब्रो नुसकानाचा दावा टाकणारच ना मी म्हणजे योग्य वेळ पुरावे आमदार सुरू तुमचं काय म्हणजे पुढे काय सांगणार म्हणजे आता म्हणते मी दोन दिवसांना अधिकच बोलणार आहे दोन दिवसाची नारकोची मुदत दिली मी दोन दिवसाची त्यांनी सामोर जावं त्यांनी जर नाही ना काय केलं मी जर गुन्हा केला ना मी सामोर जातोय जात। ना नारको टेस्टला जातो जेवढ्या चौकशी असतात तेवढ्याला जातो त्याने सामोर जावत जर मी त्यांची सुपारी घेतली असली तर कारण कुणाचे कशाला नाव बदनाम करतात